हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता वाजले आहेत सकाळचे 8:30. तर मिस्टर ऑफिसला गेलेले आहेत, मुलं मम्मीच्याच गावी, त्यामुळे मी एकटीच आहे. आणि आज दिवसभरात मला 3 ब्लाऊज पूर्ण करायचे. तर आता सकाळी सकाळी मी आधी ब्लाऊज कटिंग करून घेईल आणि 11 साडेअकरा वाजेपर्यंत जेवढे होतील तेवढे शिवून घेईल. आणि 11 साडेअकरा वाजेपर्यंत काय जेवढं काम होईल तेवढं करून घेईल. बाकीचे कामं झालेले आहे, घरं वगैरे झाडून झाले, सकाळचा चहा पण झाला आहे, नाश्ता काय करणार नाही आहे मी आज.
आणि आज मिस्टरांचा पण उपवास असल्यामुळे त्यांनी पण नाश्ता केला नाही.
डायरेक्ट 12:30 वाजता ते जेवायला येतील तेव्हा त्यांना खिचडी वगैरे बनवून देईल. तोपर्यंत माझं जेवढं काम होईल तेवढं मी करून घेईन. आणि आज दिवसभरात 2-3 ब्लाऊज आणि 2-3 साड्या पण आहेत पिको फॉलला, त्या करायच्या आहे. आणि मुलं तिकडे गावी गेले त्यामुळे काम थोडंसं कमी आहे. दोघांचं किती काम असतं, दोघांचं थोडंसंच काम असतं, त्यामुळे पटपट आवरतं. तर आता ह्या साड्यांना फॉल पिको करायचा आहे आणि ह्या साड्यांमधलं ब्लाऊज पण शिवायचं आहे. तर अर्जंट ब्लाऊज आहेत आज, त्यामुळे दिवसभरात संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे 2-3 ब्लाऊज आणि 3 साड्या झाल्या पाहिजे. आणि मला माझं पण ब्लाऊज शिवायचं आहे. हे मला अश्विनीने घेतलेली साडीवरचं ब्लाऊज आहे, म्हटलं शिवून टाकावं वेळ भेटला तर. मुलं गावी गेल्यामुळे मला भरपूर वेळ भेटतो, कारण कामच नसतं जास्त काही, त्यामुळे म्हटलं चला आता आपले पण जेवढे ब्लाऊज राहिले साड्यांवरचे शिवायचे ते एक एक करून शिवून घ्यावं.
तरी आता सकाळी सर्व उरकलेलं आहे स्वयंपाक पाणी आणि मॅडमचं चालू आहे इकडं ब्लाऊज शिवायचं काम. अर्जंट आहे काय?
खिचडी बनवायची अजून.
हा का? आता इकडे साड्यांना पिको फॉल करून ठेवलेलं नाही. किती साड्या आहे?
3.
3 साड्यांना पिको फॉल करून ठेवलेलं आहे मशीनवर. आणि इकडं चालू आहे ब्लाऊज शिवायचं काम. अर्जंट आहे काय?
आज द्यायचे संध्याकाळपर्यंत.
किती झाले कालपासून?
कालपासून काय माहिती आता, झाले असेल.
4-5 तर याच्यानंतर काय आहे मग प्लॅनिंग पुढं?
खाना
खाना पिना. आज काय खिचडीचं असन?
बाद में देखेंगे.
खिचडी. तर इकडं आता साबुदाणे भिजलेले, इकडं बटाटा टाकलाय परतायला तेलामध्ये, इकडं खोबरं ठेवलंय फोडून, नारळ. तर इकडं वाटण वाटून ठेवलेलं आहे, शेंगदाणे, शेंगदाण्याचा कूट, लाल मिरची वगैरे. तर बटाटा आता मस्तपैकी फ्राय करायला टाकलेला आहे. वा, आज खूप उशीर झाला तिला खिचडी करायला, ब्लाऊज शिवित होती त्याच्यामुळे.
आज काही नाही.
हा ना, डायरेक्ट माझा लंच टायमालाच खिचडी तयार झालो राहिली आता, है ना?
लंच टाइम आधी
लंच टाईम 12:30ला आणि 12:30ला मी आलो तर बघतोय इथं काहीच नाही अजून. जस्ट आता बनवले.
1:30 वाजेपर्यंत राहतो, एवढं ध्यानात ठेवा.
हा, तसं काय 10 मिनिटाचं काम आहे खिचडी बनवायचं. तर मस्त छानपैकी आता परतून घेते.
भूक लागली माणसाला
हो, मला नाही लागली भूक, तुला भूक लागली असं.
खायला. मलाच लागली, तुम्हाला नाही लागत भूक कधी.
हो, मी आज फक्त ताक पिणार आहे.
नाही, हे कोण खाणार आहे मग?
खिचडी तुझ्यासाठी सर्व बनव.
तुमच्यासाठी केली ती.
माझ्यासाठी केली, पण तुला मी म्हटलं होतं मी ताक पिणार आहे.
मस्त खिचडी परतली आहे आणि मिस्टर बसले.
इकडे मस्तपैकी ताक आहे, इकडे खिचडी आहे.
ताक खिचडी. उपवास असला म्हणजे मग लईच भारी नाही का?
वाह, मजा आ गया, छान आहे.
हा हा, येईन आहे तर भेटल्यावर मजा येईल. आणि मी पण खिचडीच खाणार आहे, कारण माझी फेवरेट खिचडी, त्यामुळं.
बरोबर, तू उपवास धरला काय?
मग
खास उपवास मला आहे, पण अजून काय तू पण घेतला डाव साधून खिचडी म्हणलं तू काय बाबा.
खिचडी मला आहे. हा ना, बरोबर. घ्या जेवण घ्या. हाय फ्रेंड्स, तर आता उन्हाळा चालू आहे आणि आपण उन्हामध्ये गेलं की आपली स्किन खूप जास्त डल होते. तर उन्हामुळे आपल्याला खूप जास्त इफेक्ट जाणवतो आणि त्यासाठी आपण वेगवेगळे लोशन सोप यूज करून बघतो.
4-50.
तर माझ्याकडे असेच एक सोप आहे. तर इथे आहे माझ्याकडे Mamaearth vitamin C moisturising lotion soap with vitamin C and honey. Made safe आहे, डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, नॉन ड्राईंग आहे, विथ ॲडेड मॉइश्चरायझिंग लोशन. त्यासोबतच Mamaearth Ubtan moisturising lotion soap with turmeric and sandalwood, made safe आहे, डर्मेटॉलॉजिकली टेस्टेड आहे, नॉन ड्राईंग आहे, विथ ॲडेड मॉइश्चरायझिंग लोशन आहे. तर ह्या सोप पॅकअप फॉर्ममध्ये आहे आणि ह्या सोप यूज केल्याच्या नंतर आपल्या स्किनवरती जो काळवंडलेलापणा असतो तो निघून जातो आणि आपली स्किन ग्लो करायला लागते. त्यासोबतच आपल्या स्किनवरती पिंपल्स वगैरे असतील तर ते सुद्धा जातात. आणि हे सोप आपण डेली यूज करू शकतो, त्यामुळे आपली स्किन मऊ आणि चमकदार होते आणि त्यामध्ये लोशनचा यूज केलेला असल्यामुळे स्किनला मऊपणा येतो. जी स्किन ड्राय झालेली असते त्यावरती चमक येते आणि यामध्ये कुठलेही केमिकल यूज केलेले नाही, त्यामुळे आपल्याला साईड इफेक्ट होण्याची सुद्धा भीती नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे mamaearth हे एक प्लॅस्टिक पॉझिटिव्ह आहे. प्रत्येक महिन्याला 240 MT plastic recycle करतं आणि त्यासोबतच आपण जर मम्मा अर्थकडून प्रोडक्ट घेतले तर ते आपल्या नावाने एक झाड लिंक करतात आणि ते झाड आपण ट्रॅकसुद्धा करू शकतो. आणि 2025पर्यंत मम्मा अर्थने 1 मिलियन झाडे लावण्याचा संकल्पसुद्धा घेतलेला आहे. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर तुम्ही माझा कुपन कोड यूज करू शकता. माझा कुपन कोड आहे सुरेखा 2024. हा कुपन कोड यूज केल्याच्या नंतर तुम्हाला 20% ऑफ मिळणार आहे.
आणि हा कुपन कोड फक्त मामाअर्थच्या वेबसाईटवरती लागू होणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे mamaearth हे एक भारतीय ब्रँड आहे आणि यामध्ये कोणतेही केमिकल यूज केले जात नाही, नॅचरली प्रोडक्ट तयार केले जाते. तर हे प्रोडक्ट घ्यायचे कुठून? हे प्रोडक्ट आपण ऑनलाईनसुद्धा घेऊ शकतो किंवा ऑफलाईनसुद्धा घेऊ शकतो. ऑफलाईन आपल्या जवळच्या स्टोअरमध्ये उपलब्ध आहे. आणि जर हे प्रोडक्ट तुम्हाला ऑनलाईन घ्यायचे असतील तर Flipkart, Amazon, Nykaa, Purplle या ॲपवरती सुद्धा उपलब्ध आहे. आणि त्यासोबतच मामाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईटवरती सुद्धा हे प्रोडक्ट उपलब्ध आहे. तेथे आपल्याला स्पेशल discount दिला जातो. आणि जर तुम्हाला हे प्रोडक्ट घ्यायचे असतील तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. तर आता सगळं काम कंप्लीट झालेलं आहे, फक्त 2 साड्यांना हातशिलाई करायची बाकी राहिलेली आहे. फॉल लावून झाले, फक्त हातशिलाई बाकी आहे. तर आता 5:30 वाजलेले आहेत. मिस्टर पण आले आहेत ऑफिसवरून आणि त्यांचं ऑफिस घराच्या जवळच आहे, त्यामुळे त्यांना यायला काही जास्त वेळ लागत नाही, फक्त 5च मिनटं लागतात घरापर्यंत यायला त्यांना.
फ्रेंड्स, आता सकाळपासून सुरेखाने बरंचसं काम उरकलेलं आहे. घरातले काम उरकून सगळं पिकअप हॉल वगैरे झालेलं आहे.
एवढे ब्लाऊज शिवले,
तर इकडे बघा, 4 ब्लाऊज पण शिवलेले आहे सकाळपासून. बापरे, 4 ब्लाऊज शिवून हुका लावून झालेले आहे.
हुका लावून झाले,
इकडे 2 साड्यांना पिकअप हॉल झालेला आहे.
हे दोन बाकी आता
आता ह्या 2 साड्या पिकअप हॉल लावून झालेला आहे. एक साडी कंप्लीट झालेली आहे फॉल लावून. तर आता दुसरी साडी फॉल लावून झालेलं आहे आणि आता फॉलचे हात शिलाई बाकी आहे. तर फ्रेंड्स, आता सुरेखाला आला होता रात्री फोन
गावाला बोलवलंय,
आणि गावाला बोलवलेलं आहे सुरेखाला. सुरेखा म्हणते आता सासूबाईंचा फोन आला होता आणि काय सांग ना, तुझ्या भाषेत सांग, नक्की सांग.
गावाला जायचंय वैष्णोदेवीला, त्याच्यामुळं मला बोलवलंय गावाला काम करू लागायला.
हा का? हा का? मग आता शेतातले काम, घरातले काम करायला लागेल गावाला.
म्हणजे अजून नक्की नाही त्यांचं, पण त्यांचं
हा, 8 दिवस झाले जाऊन आलो आपण, नाही का?
ठरल्यावर ते म्हणले जर जायचं असेल तर येशाल का घरी.
तर बंधूचा फोन आला होता, तर म्हणले आम्हाला वैष्णोदेवीला जायचं आहे, तर मग वहिनी आणि तू 4-5 दिवस ये म्हणले गावाकडे. तर मग सुरेखा म्हणले आता इथले ब्लाऊजचं पण काम उरकलेले आहे, त्यांचा जर फोन आला तर जावं लागेल, आहे का नाही?
फोन आला तर जाऊ, पण आहे ना कायम तेच फिरायला जाते, तुम्ही मला नाही द्या कुठं फिरायला.
आणि पाठीमागच्या वेळेस पण आम्ही गेलो होतो. तुला पण फिरायला घेऊन जावं लागेल आता.
आजच्या अख्ख्या व्हिडिओ मध्ये हाच प्रश्न आहे, फिरायला का नेते मला?
हा ना, म्हणजे तुला पण हिसाळा आला म्हणायचं.
हिसाळाचा का प्रश्न आहे तिथे? हिसाळ
बरं बरं, मग आता जसं तुझ्या जाऊबाईला फिरायला जायचं तसं तुला पण जायचंय का असं?
मला तर किती दिवसाचं जायचंय, तिचं जरी आता ठरलं, तिच्या आधीपासून मला जायचंय, पण मला घेऊनच जाते नाही तुम्ही कुठं.
हा ना, खूप दिवसापासून सुरेखाचं चाललंय, मला पण घेऊन जा घेऊन जा.
किती दिवस झाले म्हणते फिरायला चला, फिरायला चला.
पाठीमागच्या वेळेस ते फिरायला गेले होते वाटतं आहे ना?
ते कायम जाते, तुम्हीच नाही नेते फक्त.
हा ना, सुरेखा म्हणते ते कायम फिरायला जातं, मला काय तुम्ही नेती नाही. तर बघू आता ते जाऊन आल्यानंतर सुरेखाची पण ट्रिप काढू.
ते कायम ते कायम देव धर्म करीत आहे, तुम्ही काहीच नाही करते देव धर्म.
आता बघू आता त्यांची ट्रिप झाली का मग सुरेखाला पण एक दिवस घेऊन जातो, आहे का नाही? जमेल ना?
कुठं नेशाल?
तर चला आता खूप कामं पडलेली.
कुठं नेशाल?
हम्म? तो म्हणशील तिकडं गोव्याला जायचंय का?
नेशाल कुठं? येऊन जाऊन गोवात नाचत, येऊन जाऊन गोवात नाचत तर काय काय गोव्याला काय राहतं काय तुमचं?
<laughs> मग कुठं जायचं सांग? हम्म?
ते मीच सांगावं लागेल.
बरं बरं, तर आता आमचं आता साधी सोपी ट्रिप आहे, ओझरचा गणपती, रांजणगावचा गणपती.
कधी?
तर काढू आता तुझ्या म्हणण्यानुसार.
म्हातारा झाल्यावर?
तुझ्या आता काम पूर्ण झालं ना तर मग निघूच आपण.
म्हातारा झाल्यावर फिरायचं वय निघून गेलं नाही एकदा.
हम्म.
मग म्हातारा झाले हात पाय दुखते, गुडघे दुखाते, ते टायमाला टाइम असून सुद्धा फिरायला जाता येणार नाही तुम्हाला.
बरं, आता जस्ट आलोय.
नाही, आधी तुमचे हातपाय दुखायला सुरू होती.
हो ना, तर जस्ट आलोय आता मी ऑफिसमधून, तर आता फ्रेश होतो जरा, हातपाय वगैरे धुवून घेतो. त्याच्यानंतर थोडंसं जरा काम आहे मला, तेवढं काम करून घेतो.
तुम्हाला काही काम नाही आता?
थोडंसं बाहेर जाऊन यायचं आहे.
हा का?
हम्म.